अमित प्रदीप बंगाडे मी मूळ निवासी वरणगावच आहे पण सध्या मी कामाला मॉरिशसमध्ये असतो मॉरिशियस एक आफ्रिका कंट्रीमध्ये आयलंड कंट्री मी कामाला असतो माझ्या ज़, ज़, बाबांनी मला जेव्हा सांगितलं की आपल्या वरणगावमध्ये नगरपालिकेचे इलेक्शन्स आहेत तेव्हा मी म्हणजे मी जे जगामध्ये बदल घडलेले पाहिलेले आहेत मोदी साहेबांच्या लिडरशिपमध्ये आणि बीजेपीच्या खास करून लिडरशिपमध्ये दोन हजार चौदा नंतर तर यानंतर मी खूप जास्त इन्स्पायर्ड झालेलो आहे बीजेपीच्या कार्य पद्धतीने आणि कार्यशैलीने आणि त्यामुळे मी म्हटलं की भरे भलेही आपण दुसऱ्या देशामध्ये असू द्या पण आपण आपल्या गावाला जायचं आणि म्हणजे वोट करायचं बीजेपीला कारण याने मोदी साहेबांचे हात आपण जास्त मजबूत करायला पाहिजे त्याचप्रकारे महाराष्ट्रामध्ये मा दे, देवेंद्र फडणवीस साहेब सुद्धा ज्या गतीने प्रगती करत आहेत आणि आपले लोकल जे लीडर्स आहेत तुम साहेब साहे असू द्या पाटील साहेब असू द्या त्यांचे पण त्यांनी जे का नेपाळमध्ये जे आपल्या गावाला तो एक प्रसंग घडला होता त्यामुळे त्यांनी जे ज्या प्रकारे लोकांची मदत केली त्या दुःखाच्या काळामधून लोकांना बाहेर सावरून आणलं त्या सगळ्यांचे हात मजबूत करण्यासाठी मी ते मत द्यायला आलेलो आहे आणि बाकीच्यांनाही आवाहन करेल की जे तुम्ही बाहेर परदेशात असाल पुण्या मुंबईला असाल नक्कीच आपल्या गावाला या आणि आपल्या बीजेपीला मत द्या आणि बीजेपीला मोदी साहेबांना फडणवीस सा, साहेबांना त्यांच्या हातांना अजून मजबूत करा की आपल्या गावाची प्रगती अजून जास्त फास्ट होईल आणि एक मजबूत नेतृत्वाखाली आपलं प्रगती होत राहील